नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राजस्थानातील माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेने संपूर्ण देशभर खळबळ उडाली आहे. या घटनेने समाजमनामध्येही खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे, राजस्थानातील अलवर येथील एका मुलाने आपल्या वृद्ध आईवडिलांना कुऱ्हाडीचे घाव घालत त्यांची निर्घृण हत्या केली आणि हा आरोपी तिथून पसार झाला. मात्र खून केल्यानंतर फरार होण्यापूर्वी संबंधित आरोपी असलेल्या मुलाने आपल्या आईच्या अंगावर असलेले दागिने चोरून नेले. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मुलगा हा दारूच्या नशेत असताना त्याने पालकांवर हल्ला केला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि तपासाला सुरुवात केली. संबंधित घटना राजस्थान राज्यातील अलवरजवळ असलेल्या गोविंदगडमध्ये घडली आहे. आरोपीचे नाव ओमप्रकाश असे आहे. त्याने आपले वडील हरिराम जाटव वय वर्षे 70 आणि आई शांतीदेवी वय वर्षे 65 यांची निर्घृण हत्या केली. रात्रीच्या वेळी झोपेत असताना कुऱ्हाडीने घाव घालत मुलाने आईवडिलांना संपवलं आणि नंतर आरोपीने आईच्या अंगावर असलेले दागिने काढून तो तिथून पसार झाला. दुसऱ्या दिवशी परिसरातील नागरिकांना संबंधित वृद्ध दाम्पत्य दिसत नसल्याने शेजाऱ्यांनी चौकशी केली आणि त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आले. जोडप्याने तातडीने मोठ्या मुलाला आईवडिलांच्या हत्येची माहिती दिली. मोहरपाल असे ह्या वृद्ध दाम्पत्याच्या मोठ्या मुलाचे नाव आहे. तो पत्नी आणि मुलांसह जवळच राहत होता. आरोपी ओमप्रकाश हा लहान मुलगा असून तोही याच भागामध्ये राहतो. घटनेची माहिती मिळाल्यानंतर शेजाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्माला घातले, लहानाचे मोठे केले, त्याच आईवडिलांचा कुऱ्हाडीचे घाव घालत खून केल्याने मात्र समाजमन हळहळले आहे. या घटनेचा पोलीस तपास करत असून संबंधित मुलाचा तपास सुरू आहे. धन्यवाद.